आजच्या या आध्यात्मिक प्रवासात आपण ऐकणार आहोत तुकाराम महाराजाचा एक अतिशय सुंदर आणि जीवन बदलून टाकणारा अभंग. हा फक्त अभंग भक्तीची अनुभूती देत नाही, तर जगण्याची दिशा दाखवतो. आपण कोण आहोत, आपण कसे जगतो, आपलं आचरण कसं असावं, हे या अभंगातून अगदी साखर पेरणीसारख्या गोड भाषेत सांगितलं आहे. या अभंगाची पहिली ओळ अशी आहे, पराविया नारी माउलीसमान, मानिलिया धन काय वेचे. तुकाराम महाराज म्हणतात, परस्त्री म्हणजे दुसऱ्याची पत्नी ही आपल्या आईप्रमाणे मानली तर काय बिघडतं? तिच्याकडे वाईट नजरेनं पाहिलं नाही तर आपलं धन, कान, मान काही जात नाही. सोशल मीडियावर असलेले रील्स, फोटो बघून मन विचलित होतं, पण जर आपण प्रत्येक स्त्रीला मान दिला, तिला माऊली समान मानलं तर मन शुद्ध राहतं. या अभंगाची दुसरी ओळ अशी आहे की, न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे सांगा. महाराज म्हणतात, इतरांची निंदा न करता, दुसऱ्याच्या पैशाची मालाची इच्छा न धरता आपण जगलो तर काय कमी पडतं? समाधानातच सुख आहे. ऑफिसमध्ये सतत इतरांची निंदा करणारे लोक रिकामेच दिसतात. दुसऱ्याच्या प्रॉपर्टीकडे पाहून जलन ठेवली तर मन शांत राहत नाही. पण जी व्यक्ती स्वतःच्या मेहनतीवर जगते ती आनंदी असते. बैसलिया ठाई म्हणता राम राम, काय हो श्रम, ही अभंगाची तिसरी ओळ आहे. देवाच्या नामस्मरणासाठी तर कोणताही खर्च, मेहनत लागत नाही. फक्त राम राम म्हटलं तरी पाप धुतली जातात. ट्रेनमध्ये बसलो, चालताना, स्वयंपाक करताना, गाडी चालवत असताना नामस्मरण करता येतं. ते विनामूल्य, एफर्टलेस आहे. फक्त मनात प्रेम असलं पाहिजे. या अभंगाची चौथी ओळ अशी आहे की, संतांचे वचनी मानिता विश्वास, काय तुमचे यास वेचे. संतांनी सांगितलेला मार्ग जर आपण विश्वासानं आचरला तर आपली काही हानी होत नाही. प्रामाणिक राहतो, साधं जगणं, लोभ टाळणं, मनात देव ठेवा, हे तत्व सर्व संतांनी सांगितले आणि हीच यशाची खरी गुली गुरुकिल्ली आहे. या अभंगाची पाचवी ओळ अशी आहे, खरे बोलता कोणी लागती सायास. सत्य बोलायला कधी कष्ट लागत नाही. खोटं बोलणाऱ्याला मात्र नेहमी खोटं तयार करावं लागतं.
मुलांनी परीक्षेचे मार्क लपवले की आणखी खोटं बोलायची वेळ येते. ऑफिसमध्ये एका खोट्या गोष्टीसाठी दहा कारणं द्यावी लागतात. पण सत्य ते साधं, सरळ आणि शांती देणारं असतं. या अभंगाची सहावी ओळ अशी आहे, तुका म्हणे देवे तुका म्हणे देव जोडे याचसाठी, अनिक ते अटी न लागे काही. महाराज म्हणतात, असं साधं, स्वच्छ, प्रामाणिक जीवन जगण्यासाठीच देव आपल्याला जोडतो. भक्ती, साधेपणा, सत्य यासाठी काही विशेष अटी नाही, फक्त सच्चेपणा हवा. हा अभंग आपल्याला पाच मोठे संदेश देतो. परस्त्रीचा मान राखा, परनिंदा टाळा, लोभ मत्सर टाळा, नामस्मरण करा, सत्य बोलून जगा. याने आपले मन शांत होते, घरात शांती येते, वाद कमी होतात, देव हृदयात स्थिर राहतो. एका गावात नागोबा नावाचा एक साधा पण लोभी शेतकरी राहत होता. त्याच्या शेजारचा रामा एक साधा नम्र माणूस होता. नागोबाला नेहमी वाटायचं, रामाचं शेत चांगलं, रामाचं घर चांगलं, रामाची बायको सुशील, माझं काहीच नाही. तो सतत परनिंदा, मत्सर आणि लोभावर चालत होता. त्याचा चेहरा नेहमी रागानं भरलेला असायचा. एके दिवशी गावात दिंडी आली. संतांच्या वाणीने वातावरण भारून गेलं. दिंडीत तुकाराम महाराजांचा हाच अभंग म्हटला गेला. न करिता परनिंदा परद्रव्य अभिलाष, काय तुमचे यास वेचे. रामा शांत बसून अभंग ऐकत होता, पण नागोबाच्या मनात जोरात स्पर्श झाला. महाराजांचे शब्द जणू थेट त्याच्या हृदयात घुसले. त्या रात्री त्याला झोपच लागली नाही. त्याने स्वतःचा विचार केला, मी परनिंदा केली, लोभ केला, मत्सराने स्वतःचं आयुष्य खराब केलं, रामावर जळलो, पण माझं सुख घेतलंच नाही. दुसऱ्या दिवशी तो रामाकडे गेला. नागोबा म्हणतो, माझ्याकडून चुका झाल्या, मला माफ कर. रामाने लगेच मिठी मारली. त्या दिवसापासून नागोबाने परनिंदा थांबवली, लोभ सोडला, रोज नामस्मरण करून सुरू केलं आणि काही दिवसात त्याचे घरही शांतीने भरून गेले. तो म्हणायचा, तुकाराम महाराजांनी माझं जीवन बदलले. ही कथा सांगते की हा अभंग फक्त बोलण्याचा नाही, तर जगण्याचा आहे. तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला हृदयात आज एक दिवा लावून जातो. साधेपणा, सत्य, परनिंदाविरहित जीवन आणि नामस्मरण यातच खरी भक्ती आहे. जर तुम्हाला ही आध्यात्मिक सफर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया अशाच एक अर्थपूर्ण अभंगात आणि दैनंदिन जीवनाचं उदाहरण घेऊन. तोपर्यंत रामकृष्ण.